आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण विधानसभा मतदारसंघातील विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास व्हावा हा मानस मनाशी बाळगून कोणताही भेदभाव न करता विकास कामे सुरू आहेत. ग्रामीण भागातील नागरी सुविधांना निधी कमी पडू देणार नाही, त्यासाठी शासन स्तरावर भगीरथ प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी कंधाणे येथील विकास कामांना निधी उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी भेटीस आलेल्या नागरिकांच्या शिष्टमंडळास दिले. कंधाणे येथील नागरिकांचे ग्रामदैवत असलेल्या जगदंबा माता मंदिराची दगडी संरक्षण भिंत जीर्ण झाली असून जीर्ण झालेली ही भिंत कोसळून एखाद्या वेळी मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागरिकांनी लोकसहभागातून 10 वर्षापूर्वी मंदिर परिसराचा कायापालट करण्यासाठी येथे एक दगडी संरक्षण भिंतीचं बांधकाम केलं आहे. या जगदंबा माता मंदिराची नंतर शासनानं तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत समावेश केल्याने शासनाच्या माध्यमातून विविध योजनांमधून अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत. पण लोकसहभागातून बांधण्यात आलेली ही संरक्षण भिंत मात्र आज मितीला जैसे थे आहे. या मंदिर परिसरात अंगणवाडी केंद्र सुरू असून अनेक लहान वयोगटातील मुले या शाळेत येत असतात. या जीर्ण भिंतींमुळे पावसाळ्यात एखादी दुर्घटना घडू शकते. यासाठी येथील सोसायटीचे माजी सभापती प्रमोद बिरारी, माजी पोलीस पाटील बाळासाहेब बिरारी, सुरेश बिरारी, दिलीप बिरारी, शशिकांत बिरारी यांनी या संरक्षण भिंतीच्या कामासाठी स्थानिक विकास निधीतून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आमदार दिलीप बोरसे यांच्याकडे केली आहे. याची तात्काळ दखल घेत संबंधितांना या कामासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. आमदारांनी दाखवलेल्या तत्परतेनं कंधाणेवासी यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं स्मितहास्य उमटलं होतं. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.